नमस्कार सर.
हा नमस्कार ताई, बोला ना.
आतापर्यंत सरकारकडून जे निधी मंजूर झालेले आहेत, जे दिवाळीच्या दरम्यान आपल्याला भेटणार सरकारने असं सांगितलं होतं, शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे येतील.
हो.
आता सोमवारी आणि मंगळवारी दिवाळीचे आपले दिवस आहेत मेन, तर सोमवारी आणि मंगळवारी कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कितपत रक्कम येईल, कोणकोणत्या निधींची, याची थोडी जिल्हानिहाय विश्लेषित माहिती हवी होती.
हं, हं. हं, हं. तर नक्कीच पाहतोय आतापर्यंतची एकूण नुकसान भरपाईची आकडेवारी आणि जिल्ह्यांची नावे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. आणि जसं तुम्ही सुरुवातीला बोललात की सोमवार आणि मंगळवारी कोण्या कोण्या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई किंवा इतर अनुदानाचे पैसे भेटणार, या संदर्भामध्ये संपूर्ण जिल्ह्याची यादी मी तुम्हाला या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून वाचवून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांना एक विनंती आहे, तुमच्या जिल्ह्याची माहिती तुम्हाला पाहायची असेल किंवा तुमच्या खात्यामध्ये सोमवार आणि मंगळवारला कोणतं अनुदान येणार आहे आणि खरंच येणार का, या संदर्भामध्ये तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर ही रेकॉर्डिंग शेवटपर्यंत बघा. तुमच्याही जिल्ह्याची माहिती मी तुम्हाला या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेअरही करा. तर मित्रांनो, आपण पाहतो याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे बीड जिल्हा. बीड जिल्ह्यातील 9,21,446 शेतकऱ्यांना तब्बल 634 कोटी 74 लाख रुपये शासनाच्या वतीनं मंजूर झालेले आहेत आणि सोमवार मंगळवारपर्यंत हे संपूर्ण वितरण होणार असल्याची माहिती आपल्याला देण्यात आलेली आहे. दुसरा जिल्हा आहे अहिल्यानगर. अहिल्यानगर जिल्ह्यातील तब्बल 8,27,282 शेतकऱ्यांना 847 कोटी 12 लाख रुपये मंजूर झालेले आहेत. तिसरा जिल्हा आहे सोलापूर. सोलापूर जिल्ह्यातील 7,37,702 शेतकऱ्यांना 832 कोटी 15 लाख रुपये मंजूर झालेले आहेत. पुढचा जिल्हा आहे नांदेड. नांदेड जिल्ह्यातील 8,57,580 शेतकऱ्यांना तब्बल 582 कोटी रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर झालेले आहेत. पुढचा जिल्हा आहे बुलढाणा आणि बुलढाणा जिल्ह्यातील आपण पाहतोय 6,80,393 शेतकऱ्यांना 488 कोटी 94 लाख रुपये मंजूर झालेले आहेत. पुढचा जिल्हा आहे धाराशिव. धाराशिव जिल्ह्यातील 6,40,552 शेतकऱ्यांना 483 कोटी 27 लाख रुपये मंजूर झालेले आहेत. पुढचा जिल्हा आहे लातूर. लातूर जिल्ह्यातील 7,96,947 शेतकऱ्यांना 448 कोटी 24 लाख रुपये मंजूर झालेले आहेत. पुढचा जिल्हा आहे परभणी. परभणी जिल्ह्यातील 6,78,827 शेतकऱ्यांना तब्बल 374 कोटी 19 लाख रुपये मंजूर झालेले आहेत. पुढचा जिल्हा आहे अमरावती. विदर्भातला महत्त्वाचा जिल्हा अमरावती. अमरावती जिल्ह्यातील 4,43,537 शेतकऱ्यांना 332 कोटी 3 लाख रुपये मंजूर झालेले आहेत. पुढचा जिल्हा आहे नाशिक. नाशिक जिल्ह्यातील 4,16,582 शेतकऱ्यांना 320 कोटी 96 लाख रुपये मंजूर झालेले आहेत. पुढचा जिल्हा आहे जळगाव. जळगाव जिल्ह्यातील 3,42,691 शेतकऱ्यांना 309 कोटी 80 लाख रुपये मंजूर झालेले आहेत. पुढचा महत्त्वाचा जिल्हा मराठवाड्यातला जिल्हा तो म्हणजे हिंगोली. हिंगोली जिल्ह्यातील 4,10,344 शेतकऱ्यांना तब्बल 296 कोटी 90 लाख रुपये मंजूर झालेले आहेत. विदर्भातला महत्त्वाचा जिल्हा यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यातील 2,27,470, 2,27,470 शेतकऱ्यांना 268 कोटी 87 लाख रुपये मंजूर झालेले आहेत. आणि पुन्हा यवतमाळचे 2 प्रस्ताव पेंडिंग आहेत. पुढच्या 2 दिवसामध्ये प्रस्ताव मंजूर होण्याची शक्यता कृषी विभागाने आपल्याला सांगलेली आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे अकोला. अकोला जिल्ह्यातील 3,47,884 शेतकऱ्यांना 264 कोटी 34 लाख रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे वाशिम. वाशिम जिल्ह्यातील 2,58,501 शेतकऱ्यांना 192 कोटी 77 लाख रुपये निधी मंजूर झालेला आहे. त्यानंतर आपण पाहतोय वर्धा जिल्हा. वर्धा जिल्ह्यातील 1,62,625 शेतकऱ्यांना 150 कोटी 88 लाख रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. पुढचा जिल्हा आहे सांगली. सांगली जिल्ह्यातील तब्बल 1,04,158 शेतकऱ्यांना 149 कोटी 95 लाख रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. पुढचा जिल्हा आहे नागपूर आणि नागपूर जिल्ह्यातील 1,11,879 शेतकऱ्यांना 117 कोटी 24 लाख रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. पुढचा जिल्हा आहे चंद्रपूर. चंद्रपूर जिल्ह्यातील 1,08,316 शेतकऱ्यांना 78 कोटी 15 लाख रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. पुढचा जिल्हा आहे पुणे. पुणे जिल्ह्यातील 89,495 शेतकऱ्यांना 48 कोटी 76 लाख रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. पुढचा जिल्हा आहे नंदुरबार. नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार जिल्ह्यातील 14,005 शेतकऱ्यांना 20 कोटी 80 लाख रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. पुढचा जिल्हा आहे भंडारा. भंडारा जिल्ह्यातील 27,236 शेतकऱ्यांना 14 कोटी 81 लाख रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे गडचिरोली. गडचिरोली जिल्ह्यातील 21,814 शेतकऱ्यांना 14 कोटी 58 लाख रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. पुढचा जिल्हा आहे पालघर. पालघर जिल्ह्यातील 49,517 शेतकऱ्यांना 14 कोटी 42 लाख रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. पुढचा जिल्हा आहे धुळे. धुळे जिल्ह्यातील 1,64,429 शेतकऱ्यांना 10 कोटी 24 लाख रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. पुढचा जिल्हा आहे सातारा. सातारा जिल्ह्यातील 14,643 शेतकऱ्यांना 8 कोटी 81 लाख रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. पुढचा जिल्हा आहे ठाणे. ठाणे जिल्ह्यातील 35,676 शेतकऱ्यांना 8 कोटी 37 लाख रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. पुढचा जिल्हा आहे रायगड. रायगड जिल्ह्यातील 16,028 शेतकऱ्यांना 5 कोटी 21 लाख रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. पुढचा जिल्हा आहे गोंदिया. गोंदिया जिल्ह्यातील 6,754 शेतकऱ्यांना 3 कोटी 72 लाख रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. पुढचा जिल्हा आहे कोल्हापूर. कोल्हापूर जिल्ह्यातील 5860 शेतकऱ्यांना 3 कोटी 18 लाख रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. पुढचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 2386 शेतकऱ्यांना 1 कोटी 18 लाख रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. पुढचा जिल्हा आहे जालना. जालना जिल्ह्यातील 17,995 शेतकऱ्यांना तब्बल 10 कोटी 39 लाख रुपये मंजूर झालेला आहेत. पुढचा जिल्हा आहे रत्नागिरी. रत्नागिरी जिल्ह्यातील 1811 शेतकऱ्यांना 22 लाख रुपये मंजूर झालेले आहेत. आणि पुढचा जिल्हा आहे सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 517 शेतकऱ्यांना 13 लाख रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. आणि एकूण आतापर्यंत एका जिल्ह्याचे वेगवेगळे बरेच सारे GR काढले होते, त्यामुळे शेतकऱ्यांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झाला होता की बाबा वेगवेगळे एवढे कमी शेतकरी किंवा दुसऱ्या GR मध्ये हे एवढे शेतकरी, त्यामुळे सगळी आकड्यांची एका जिल्ह्याची जुळवाजुळव आपण या माध्यमातून आपण केली आणि आतापर्यंतची एकूण नुकसान भरपाई सर्व जिल्ह्याची आकडेवारी एकाच रेकॉर्डिंगच्या माध्यमातून आपण सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि एकूण राज्यातील 93,94,838 शेतकऱ्यांना तब्बल राज्य सरकारच्या माध्यमातून 7,337 कोटी 89 लाख रुपयाचा निधी हा विक्रमी मंजूर करण्यात आलेला आहे, असं कृषी विभागाच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. आणि अजून काही जिल्ह्यांचे प्रस्ताव शासनाच्या माध्यमातून मंजूर होण्याची शक्यता आहे. हे प्रस्ताव पेंडिंग आहेत आणि हे सर्व शेतकऱ्यांचं वितरण सुरू आहे. याच्यामध्ये जवळपास 2200 ते 2250 कोटी रुपयाचं वितरण पूर्ण झालेलं आहे आणि हे सर्व वितरण फार्मर ID धारक शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये होत आहे आणि DBT हे पेमेंट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये म्हणजेच आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा होत आहे.
आता यामध्ये प्रत्येकाच्या बँका वेगवेगळ्या आहेत. बऱ्याच शेतकऱ्यांच्या नॅशनलाइज बँक आहेत, बऱ्याच शेतकऱ्यांच्या लोकल बँक आहेत. तर यामध्ये पेमेंटचा फरक पडेल का की कोणत्या बँकांच्या आधी पेमेंट येतील आणि एखाद्या बँकांचे लेट होईल, आणि लेट होईल तर किती दिवस लेट होईल ते लोकल बँकांचे पेमेंट?
फरक तर 100% आहे. ज्या नॅशनल बँका आहेत, नॅशनल बँकेचं पेमेंट DBT द्वारे ह्या बँका 2 तासामध्ये ॲक्सेप्ट करतात. परंतु ज्या मध्यवर्ती बँका असतात, विविध सहकारी बँका असतात, विविध सहकारी पतसंस्था असतात, ह्या जिल्ह्यापुरत्या मर्यादित ज्या बँका असतात ह्या बँका पेमेंट ॲक्सेप्ट करायला थोडा वेळ लावतात किंवा काही ऑफलाईन बँका असतात किंवा काही बँकांचं सर्व्हर डाऊन असतं किंवा DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरची जी प्रणाली जी आहे ही बँक एक दिवस लावू शकते किंवा कधी त्यांचं ट्रान्झॅक्शन पेंडिंगसुद्धा राहू शकतं. त्यामुळे नॅशनल बँकाचं पेमेंट लवकर येईल आणि ज्या जिल्ह्यापुरत्या मर्यादित बँका, सहकारी बँका असतात त्यांचं पेमेंट थोडं लेट होऊ शकतं, पण येणार 100%.
अगदी सविस्तर माहिती दिल्याबद्दल धन्यवाद सर.
नक्कीच, धन्यवाद.